नमस्कार मंडळी, Haushee Lifestyle या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे नागपंचमीच्या दिवशी घरोघरी केला जाणारा पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे gavhachikheer. खीर बनवण्यासाठी मी घेतले आहे 1 वाटी गहू, 1 वाटी गूळ, 7 ते 8 बदाम आणि काजू, त्याचे बारीक बारीक काप करून घेणार आहे. 1 छोटा चमचा वेलची पूड, 1 छोटा चमचा साजूक तूप आणि आवश्यकतेनुसार दूध. तर सर्वात अगोदर मी गहू स्वच्छ धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर अर्धा तास चाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि त्यानंतर गव्हाची सालं काढून घ्यायची आहे. तर गव्हाची सालं काढण्यासाठी हे थोडेसे सुकलेले गहू मिक्सरमध्ये एकदा दोनदा फिरवून घ्यायचे आणि हाताने चोळून त्यांची सालं काढून घ्यायची. तर अशा प्रकारे आता मी गव्हाची सालं काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी इथे पातेल्यामध्ये घेतलेले आहे 2 ग्लास गरम पाणी, त्यामध्ये हे गहू 7 ते 8 तास भिजवून घेणार आहे. 8 तास झालेले आहे, गहू व्यवस्थित भिजलेले आहे, त्यामधले एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेले आहे आणि आता गहू आपण शिजवून घेणार आहे. तर 1 वाटी गहू असल्यामुळे मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये गहू 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहे. गहू शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे गहू शिजायला टाकत असतानाच मी त्यामध्ये टाकून घेत आहे सुके खोबऱ्याचे काप. तर इथे आपण ओले खोबरे देखील घेऊ शकतो. 7 शिट्ट्या झालेल्या आहे. आता मी कुकर उघडून बघत आहे, तर गहू व्यवस्थित शिजलेले आहे. आता आपण हे गहू रवीने थोडे घोटून घेणार आहोत, त्यामुळे एक छान अशी कन्सिस्टन्सी येईल आपल्या खिरीला. तर अशा प्रकारे रवीने आपण घोटून घेऊया. आता मी इथे गॅसवर एक पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये सर्वात अगोदर टाकून घेणार आहे 1 चमचा साजूक तूप आणि त्यानंतर हे काजू आणि बदामाचे बारीक काप करून घेतलेले आहे, ते तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहे.
आता आपण यामध्ये शिजवलेले गहू मिक्स करून घेणार आहोत आणि लगेचच एक वाटी गूळ देखील टाकून घेणार आहोत. तर आपण ह्या खीरमध्ये गुळाऐवजी साखरेचा देखील वापर करू शकतो, पण गुळामुळे ही खीर अतिशय पौष्टिक अशी बनते आणि चव देखील छान अशी लागते. तर आपण हे सर्व एकदा परत एकदा छान असे मिक्स करून घेऊया आणि 5 ते 7 मिनिटे खीर उकळून देऊया. आणि आता सर्वात शेवटी मी टाकून घेतलेले आहे वेलची पूड आणि ती देखील खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे gavhachikheer तयार आहे. आता आपण ती कशी सर्व करायची ते बघूया. तर अशी ही gavhachikheer तयार आहे. तर त्यामध्ये आपण सर्व करताना सर्वात अगोदर एका वाटीमध्ये गव्हाची खीर घ्यायची, त्यामध्ये साजूक तूप टाकायचे आणि मग दूध मिक्स करून घ्यायचे. तर दुधाशिवाय देखील ही खीर खूपच चविष्ट लागते. आणि जर अशी ही gavhachikheer तुम्हाला आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कॉमेंट शेअर करा. सर्वांनाच नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.